नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पाच, सहा आणि सात सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार, काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये जबरदस्त तुफान पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकॉन बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊ पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात जबरदस्त मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर पाच आणि सहा सप्टेंबर या तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. तसेच मोठ्या प्रमाणात अरबी समुद्रातही बाष्पयुक्त वारे सक्रिय होऊन हे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी मुसळधार तर काही भागात अतिवृष्टीसारखा जोर पाच, सहा आणि सात सप्टेंबर या तारखेला बघायला मिळणार आहे. तर या वादळाचा परिणाम भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्राच्याही बहुतांश भागात असून काही भागात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह अतिवृष्टीसारखा पाऊस तर काही भागात मध्यम जोरदार, काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज सहा, सात आणि आठ सप्टेंबर या तारखेला देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पाच, सहा, सात सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याच्या किनारपट्टीकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा आणि कर्नाटक राज्याच्या दक्षिण भागात हलका मध्यम पाऊस राहील. आंध्र प्रदेशाच्या बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपात राहील. गोवा राज्यातही किनारपट्टीकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागाकडे जोर वाढलेला असून हैदराबादला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. विजयवाडा, जगदलपूर, रामगुंडम या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. विशाखापट्टणमच्या बहुतांश भागात मुसळधार स्वरूपात राहील. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कोरबा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग आणि विदर्भाच्या बहुतांश भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून विदर्भाच्या काही भागात अतिवृष्टीचा जोर राहील. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून.
तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात गोबरवाही, निपाणी डोंगरी, तिरोडी, घाटंजी, बारासिवनी, बालाघाट, रांजणगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजीलाई बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. साखरीटोळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवरी, चिंचोला, डोंगरगड, राजनांदगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, मार्कासा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्राणी, अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंदारी, तुमसरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोबरवाही, निपाणी डोंगरी, घाटंजी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मंगोळी, अकोला, खरबसर, घोटी, वनेरा मध्यम पावसाचा अंदाज राहील. बडेगाव, बिछवा, उमरी, सावनेर मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्यामध्ये कामठी, रामटेक, पारशिवनी, वाघोली या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुरीकोकटे, धोतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावनेर मध्यम पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्यात आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. तसेच वर्धा, जामणी, देवळी, कोल्हापूर मध्यम स्वरूपात राहील. तुळजापूर, बारवाडीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. दिगुरी, देसिंग, तुलमाल, किमटी, मेदा, कुरखेडा, बालिटोला, मालवेरा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदवाई, राजुळी, गडचिरोली, चिरमुरा, नाटेचक अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मोल, सावली, चामोर्शी, गोटलाई अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. आष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा, अहेरी या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. पासेवाडा, सुंदरा, भामरागड आणि गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंखरुणलाई मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाई अतिमुसळधार स्वरूपात राहील. बल्लापूर, कजवाली बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुक्ताबन, वणीकायर, गोगस रोड, चंद्रपूर, भाटाडी, भद्रावती मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मोरली, कोटवाडा, चारगोकी, वरोरा इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. चिमूर, ब्रह्मपुरीला मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे घाटंजी, करंजी, पांढरकवडा, परवा, गोमोत्री, धनोरा, निमगोडा, आलिदाबाद मध्यम स्वरूपात राहील. महागाव, माहूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई आणि द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा, कला मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे फुलेगाव, बाबुलगाव, पुलगाव, चांदूर, नांदगाव, खंडेश्वर मध्यम स्वरूपात राहील. धामणगावला मध्यम स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, आसेगाव, मूर्तिजापूर, दर्यापूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. चांदूर, ब्राह्मणतळी, मोर्शी, वरुड, नरखेडलाई मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. पांढुर्णालाई मुसळधार स्वरूपात राहील.
तसेच चिखलदरा, हरिसाल, धारणीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवागेट, आलेवाडी, जळगाव, जमत, पळसी, अंद्रुणा, पातुर्डा इकडे मध्यम स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, अकोला, पुरगाव, मुंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासराखेड, मुक्ताईनगर, पिंपरी गावली मध्यम स्वरूपात राहील. गिरडा, बुलढाणा, केलवड, अहमदपूर, खुदनापूर, चिखलीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, डोंगाव, मेहकर, मालेगाव मध्यम स्वरूपात राहील. रिसाड, रिताट, रिसोड, सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बिबीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कडचणा, खेडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, आडगाव, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, हिमायतनगर, शिवानी, जेवली, तमसा मध्यम स्वरूपात राहील. पूर्णा, बसमत, नांदेड वाघाला, अद्रापूर, मुखेड, भोकर, पेटोंबरी, खुणलवाडी, धर्माबाद या भागातील मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, कंधार, गंगाखेड, पालमलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज देगलूर रोडला जोरदार स्वरूपात राहील. हाणेगाव जकाल इकडे जोरदार स्वरूपात राहील. अरुंदा, हलसी, भालकी, बीदर, औराद शहाजानी इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटंजी किल्लर्णी मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, श्रंतपाल मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये येडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव मध्यम स्वरूपात राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग हॉटेल मध्यम पावसाचा अंदाज आहे. वैरभंग, पानेगाव, बार्शीला मध्यम स्वरूपात राहील आणि कळंब, मासा, तारखेड, भूम, पातुरखर्डा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, बर्दापूर, राणीसावगाव, अहमदपूरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, एलम, चौसाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, गेवराई, उमापूर, वडवणी, तळेगाव, शिरसाल, सोनपेठला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, आष्टी, रामशेगाव, सुटा, बारीगावारी, ईश्वरनगर, काचूळ, पाचूळ, गोलापांगरी, जालना, परतूर, मट्टा हे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदनापूर, जालना, देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, हंसाबादला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात अमरापूर, हंसापूर, उमापूर इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. भक्तापूर, दहिगावणे, पैठण आणि बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर संत पिंपरीला मध्यम स्वरूपात राहील. फुलंब्री, विरामगाव, पिशोरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. अलगुपा, देवगाव, कन्नड, हतनूर, साईगवन, चाळीसगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे भडगाव पाचोरा या भागात मध्यम स्वरूपात राहील आणि पाहूर जामनेरला हलका मध्यम राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, यावल, चोपडा, अव्वड, आडगाव, हिरपुरा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड, कुसुंबे, चिंचवड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जालोर, चोपडा, गुढी इसाले, जैतपूर, सिंदखेडा, वाडीबिकी, सांगवी, सुले, भालवाडी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे शादा, खेटिया, तलोडा, अक्कलकुवा, धनोरा आणि खरपाली मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार, रनाला, दोंडाईचा, अंजाले, बोरचा इकडे मध्यम हलका राहील आणि नवापूर, अंमली, कोकसाने, पाणीगाव, टिटाणे, दिवी, दुसाने इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. चोरवड, पिंपळनेर, साक्री, बॅट, चिंचखेड हलका मध्यम पाऊस राहील या बऱ्याच भागामध्ये राहील. नाशिक जिल्ह्याकडे ताहाराबाद, औटी, नामपूर, निमशेवडी, अंजंग, मालेगाव, सटाणा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा, सौदाणे, मालेगाव, मालगाव, नांदरणे मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवडले मध्यम पावसाचा अंदाज आहे. मनमाड, कुसुमाडी, येवला, बारम, तालवड, ममदापूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, ओझर, निफाड, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, सिन्नर, देवळी, पांढुर्ली, तिरडे डोबरे, नांदूर, शिंगोटे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. लाडाची अरसुल, शेवगा, जोर, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, उंबरपाडा, पेलवी, शिवाले, वैशागरे, मज्जुन्नर, ओतूर मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच भागात राहील. पालघर जिल्ह्याकडे कसाक रोड, वाणीगाव, बोईसर, पालघर, मन्नूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सपाले, गोडमालवाडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पिलवी, भिवंडीला मध्यम स्वरूपात राहील. वसई विरार, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, ठाणे, कल्याण डोंबिवली, निंजाले, बदलापूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुरबाड, आंबेगाव, पेठ, नरेल आणि कर्जत, कुसरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. नवी मुंबई, उरण, मुंबईला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मध, जुन्नर, ओतूर, गडवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. वाडा, मंचर, आले आणि आळकोटी हलका मध्यम राहील. खेड, पाबल, मलठण, कवठे, शिरूर, भांबर्डे, नार्वेबोरी हलका मध्यम पाऊस राहील. चाकण, आळंदी, पुणे, लोणी, काळभोर हलका मध्यम राहील. धायरी, शिवापूर, केटवले, सासवड इकडे हलका मध्यम राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सोनगड, नागोठाणा, आंबे, टाला, इंदापूरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्यात मारगाव, जेजुरी आणि कडेगाव, दौंड, नार्वे, बोरी, भांबर्डे, मठ, पारेगाव, सुद्रुक हलका मध्यम पाऊस राहील. कवठे, पाबल, मलठणला हलका मध्यम राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. मिरजगाव, जळगाव, बिटकेवाडी, कर्जत, कुलधरण, पारेगाव सुद्रुक, पडेगाव, दौंड मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडा, आष्टी, अमळनेर मुसळधार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव आणि पारणे, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आले आणि अळकोटी मध्यम हलका राहील. अहिल्यानगर, गुडगाव, भगूर पातर्डी, अमरापूर, माका, वडगाव, बनास, नेवासा, राहुरी, देवळी, प्रवरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालिकाबान, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदूर, शिंगोटे, संगमनेर, आश्वी, वरवंडीला हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. घारगाव, मांडवी इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे.
तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केटूर, बेगोंडोड, कोंडस, सेल्सिअस, परांडा, वांगी, केरन, कुरुरवाडी आणि वरबंग, पाणीगोबा शिलाई मध्यम स्वरूपात राहील. इंदापूरला मध्यम स्वरूपात राहील. बेमले, टेंभुर्णी, करकंब, शेतपल, मोल, अंगार, वडोला हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, बालवाणी, पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लगतचा परिसर चिनके, आटपाडी आणि दिघाची, म्हसवड, बराड, शिंगणापूर हलका मध्यम पाऊस राहील. सांगली जिल्ह्याकडे धागलपूर, बिलर, जत, कानामडी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर मध्यम स्वरूपात राहील. मंगसुळी, शिरगोपी, कोडाची, रायबाग, हिडकल, गोकाक, अलकांगले मध्यम हलका पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अडदला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, सल्लगा हलका मध्यम राहील. निपाणी, जैनवाडी, बिद्री, राधानगरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, ज्योतिबेल, किनीकोडाली, परोळा, संगरूर मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुसेवली, औंध, मायणी, निंदाल, देहवाडी, म्हसवड, बराड, शिंगणापूरला हलका मध्यम राहील. लाटे, फलटण, नांदर, लोणात, खंडाळा हलका पाऊस या भागात राहील. देवरा, मोलदिक्सल, सातारा ते मध्यम हलका राहील. कोयना, पटण, आरळ, अरवाडे, वसोटोपोट, सागदेव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे पाजपंढरी, दापोली, खेड, लोटे, चिपळूणला जोरदार स्वरूपात राहील. गुहागर, मारगाव, तांबे, हेडवी, माकंजन इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मुलगुण, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरप्पा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीला जोरदार स्वरूपात राहील. कुणकेश्वर, वायगणी, कासल आणि कणकवली, कडेगाव, पटेगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. महापण, कुडल, वेंगुर्ला, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड आणि पारसे, मपासा, बिचोलियम, अंजनियम, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकुडे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. बेळगाव बाजूलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.